नमस्कार मंडळी, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. थंबनेल बघून तर तुमच्या लक्षात आलंच असेल, तर आज आपण बनवणार आहोत मेथीची अशी भाजी जी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सहजपणे आणि खूप आवडीने अशी खातील. मार्केटमध्ये तर भरपूर अशा प्रमाणात मेथी येतच आहे, तर का नाही आपण मेथीची अशी भाजी करू जी पनीरच्या भाजीलाही तोड देणारी असेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला मेथी छान तोडून घ्यायची आहे. मेथीला आपल्याला 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मार्केटमधून आपण मेथी आणतो त्यावर धूळ किंवा माती असते, त्यामुळे आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायची आहे आणि चाळणीमध्ये पाणी झारून घ्यायचं आहे. मेथी आपली पूर्ण कोरडी झाल्यानंतर आपल्याला छान चिरून घ्यायची आहे. बारीक चिरायची आहे मेथी आपल्याला. या प्रकारे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा प्रकारे मेथी बारीक चिरून झाल्यानंतर आपल्याला छान अशी थोडी मोकळी करून घ्यायची आहे, जेणेकरून मेथीमधला ओलसरपणा पूर्ण कोरडा होऊन जाईल. आणि आता बारीक चिरल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 कप बेसन घालायचं आहे. 1 कप बेसन टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आल्या लसूणची 1 चम्मच पेस्ट घालायची आहे. पेस्ट घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट पण टाकू शकता. तुम्ही या मिश्रणात 1 चमचा आमसूल पावडरसुद्धा घालू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि 2 ते 3 चमच आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता आपल्याला हे मिश्रण पूर्ण छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपण चपातीचा गोळा बनवून तयार करतो त्याचप्रमाणे आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. छान मेथी मिक्स व्हायला हवी मिश्रणामध्ये. या प्रकारे तुम्हाला छान गोळा बनवून घ्यायचा आहे. आता हा गोळा बनवत असताना आपल्याला पाणी अजिबातही घालायचं नाही. त्यामध्ये मेथीचा ओलसरपणा असल्यामुळे आपला गोळा सहजपणे बनून जातो. तर बघा, आपला गोळा बनून छान तयार झालेला आहे. गोळा बनून झाल्यानंतर आपल्याला हाताला थोडं तेल लावायचं आहे आणि गोळा छान मळून घ्यायचा आहे. आता गोळा छान सॉफ्ट झाला की एक पोळीपाट घ्यायचा, नाही तर या प्रकारचा तुमच्याकडे चॉपिंग बोर्ड असेल तर त्या बोर्डला थोडं तेल लावायचं आणि आपण ज्याप्रमाणे चपाती बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला हाताने असं थोडं पसरून घ्यायचा आहे तो गोळा. जाडसरच हवा आहे आपल्याला, जास्त पातळ नको चपातीसारखा. तर बघा तुम्ही या गोळ्या मी कशा प्रकारे बनवून घेतलेला आहे आणि हातानेच आपल्याला पसरवायचा आहे तो गोळा आणि असा जाडसर ठेवायचा आहे. तर आता आपली पोळी लाटून तयार झालेली आहे. गॅस सुरू करायचा आहे, त्यावर एक कढई ठेवायची आहे आणि 1 ग्लास पाणी घालायचं आहे त्यात. आता बघा पाणी थोडं गरम झालेलं आहे, तर त्यावर आपण चाळणी ठेवूया. चाळणीला छान आपण तेल लावून घेऊया ब्रशच्या मदतीने. या प्रकारे छान तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी पोळी आहे ती चिकटता कामा नये. तर तेल लावून झालं की आपल्याला ती पोळी त्या चाळणीवर घालायची आहे.
तर आता आपल्याला झाकण बंद करून 1 ते 2 मिनिट छान शिजू द्यायची आहेत. तर बघा आता आपली पोळी छान शिजून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता तुम्ही सुरीच्या मदतीने या प्रकारे चेक करून घेऊ शकता किंवा स्टिकने पण चेक करू शकता किंवा हाताला चिकटत नाही म्हणजेच समजून जायचं की पोळी छान शिजून तयार झालेली आहे. छान थंड होऊ देऊया. तर पोळी थंड झाली की बघा लगेच निघून जाते चाळणीतून. तर बघा किती छान कलर पण छान आलेला आहे आणि शिजून पण छान तयार झालेली आहे. तर आपण थोडं सुरीला तेल लावायचा आणि अशी वडी पाडून घ्यायची आहे. तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता किंवा या प्रकारे वडीचाही आकार देऊ शकता. तर या प्रकारे आपल्याला वडी पाडून घ्यायची आहे. मुलं तर खूप छान आवडीने खातात, अशी पण खूप छान लागते. तर आता आपली वडी पाडून झाली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशा वड्या बनवून तयार झालेल्या आहे मेथी आणि बेसनची वडी. तर बघा आणि चवीला पण अप्रतिम लागते. तर बघा किती छान अशा वड्या बनवून तयार झालेल्या आहे. आपल्याला अशा वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहेत त्या वड्या, कुठेही तुटलेली नाहीत किंवा कुठेही कलर पण छान आलेला आहे. खूप छान अशी वडी बनवून तयार होते. तर आता आपल्याला थोडं याला कोटिंग द्यायचं आहे. तर थोडं तेल टाकायचं 2 ते 3 चम्मच आणि त्यात ती वडी टाकायची आहे. तर बाहेरून आपल्या वडीला क्रिस्पीपणा यावा यासाठी आपण थोडं तेलात आपण फ्राय करूया. या प्रकारे पूर्ण वड्या टाकून द्यायचे आहे आणि 2 ते 3 चम्मच तेल घालायचं आहे आणि थोडं बाहेरून क्रिस्पीपणा यावा आणि कुरकुरीतपणा यावा यासाठी आपण थोडं फ्राय करून घेऊया वडीला. तर बघा वडीचा कलर चेंज झाला की आपल्याला लगेच काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता वडीचा कलर चेंज होत आहे. आपल्याला खरपूस रंग नाही आणायचा आहे, थोडा येलोविश कलर आला की लगेच काढून घ्यायचा आहे. थोडी फ्राय केल्यानंतर खूप छान चवीला खूप छान लागते आणि तशी पण खाता येतात. तर या प्रकारे छान दोन्ही बाजूनी आपल्याला असा येलो कलर आणायचा आहे, पिवळा कलर, आणि काढून घ्यायची आहे लगेच. खरपूस रंग नाही आणायचा आहे. तर कोटिंग आला आपल्या वडीला काही लगेच वडी काढून घ्यायची. याच प्रकारे मी दुसरा बॅच पण फ्राय करून घेत आहे. कोटिंग आलं की लगेच वडी काढून घ्यायची याच प्रकारे. तर बघा माझा दुसरा बॅच पण बनवून तयार झालेला आहे.
एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरच्यांना तुम्हाला खूप छान आवडेल आणि लहान मुलं तर आवडीनेच खातील, त्यांना समजणार सुद्धा नाही की ही मेथीची भाजी आहे म्हणून. पनीरच्याही भाजीला मागे टाकणारी ही मेथीची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता एक कांदा घ्यायचा आपल्याला, छान असा चिरून घ्यायचा आहे आणि एक टोमॅटो घ्यायचा आहे. टोमॅटो पण याच प्रकारे आपल्याला चिरून घ्यायचा आहे. कुठलाही जास्त मसाला न वापरता घरच्या घरी मसाल्यात आपल्याला भाजी बनवून तयार होते आपली ही. तर एक कढई घ्यायची, त्यात कांदा घालायचा. कांदा घातल्यानंतर थोडं 1 ते 2 चम्मच आपल्याला तेल घालायचा आणि कांदा परतून घ्यायचा आहे छान. तर आता आपल्यात एक दालचिनी घालायची आहे त्यात आणि एक मोठी विलायची बारीक करून टाकायची आहे आणि 1 चमचा आपल्याला बारीक जिरं घालायचं आहे. आता छान कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपला सॉफ्ट झालेला आहे, तर त्यात आपण चिरलेला टोमॅटो टाकूया. छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता 1 चम्मच आपल्याला सोप घालायची आहे. सोप टाकल्यामुळं मसाल्याला खूप छान अशी चव येते. तर आता आपला कांदा टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण यात थोडा कढीपत्ता टाकून द्या. ऑप्शनल आहे कढीपत्ता, असेल तर तुम्ही टाकू शकता. या प्रकारे छान मसाला भाजून घ्यायचा आहे. तर आपला मसाला भाजून तयार आहे, थोडा थंड होऊ देऊया. तर बघा मसाला छान थंड झालेला आहे. तर आपण मिक्सीच्या जारमध्ये आता बारीक करून घेऊया. घरच्या घरी मसाला आहे, कुठलाही बाहेरचा मसाला टाकायची गरज नाही. तर बघा छान पेस्ट अशी तयार झालेली आहे आपली. रंग पण छान सुरेख आलेला आहे. या मसाल्याची भाजीला खूप छान चव लागते. तर एक कढई घ्यायची, त्यात 2 ते 3 चम्मच तेल टाकायचा आणि तो मसाला टाकायचा आणि छान थोडं शिजू द्यायचं. तर बघू शकता तुम्ही छान मसाला आपला तेलामध्ये शिजत आहे. कमी तेलामध्ये होणारी भाजी आहे ही. आणि आता अर्धा चमचा आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला मसाला तेलामध्ये छान शिजला जाईल. तर तुम्ही बघू शकता आपला मसाला छान तेलामध्ये शिजत आहे. आपल्याला मसाला ब्राऊन होतपर्यंत शिजू द्यायचा आहे. तर आता त्यात आपण थोडी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्यामुळे आपल्या मसाल्याला छान अशी चव येते.
छान या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता 1.5 चमचा आपल्याला तिखट घालायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि 1 चमचा आपल्याला धनी पावडर टाकायचा आहे आणि मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आपला मसाला छान शिजत आहे. आपला मसाला छान कोरडा होतपर्यंत आपल्याला शिजू द्यायचा आहे. आता बघा तुम्ही मसाल्याला ओलसरपण आहे, शिजल्यानंतर मसाला छान कोरडा होऊन जाते. तर या प्रकारे मसाला छान शिजू दिला की आपल्या भाजीला छान तर्री येते. तर बघा मसाला छान कोरडा झालेला आहे, कुठलंही तेल दिसत नाही आहे त्यामध्ये. तर आता आपण यात 1.5 ग्लास पाणी घालूया. तर तुम्ही बघू शकता पाणी घातल्यानंतर लगेच आपला रस्सा छान लालसर आणि तर्री आलेली आहे. रस्सा बघा किती छान बनून तयार झालेला आहे. आता आपल्या या रस्स्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. या प्रकारे मसाला भाजला की छान तर्री बनून तयार होते आणि रस्स्याला पण छान लाल रंग येतो. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आता आपल्या रस्स्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. तर बघा रस्सा छान उकळी येत आहे आणि घट्टपणा पण येत आहे आपल्या भाजीला छान. तर आता बघा आपला मसाला छान शिजून तयार झालेला आहे. आपण कोथिंबीर टाकून देऊया आणि आपल्या रस्स्याला छान रंग पण खूप छान आलेला आहे. तर आता आपण यात फ्राय केलेली वडी टाकूया. या प्रकारे आपल्याला त्या रस्स्यामध्ये वडी घालायची आहे. तर बघा आपली भाजी आता छान बनून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सहजपणे खातील आणि मेथीची भाजी आहे ही लक्षात पण येणार नाही. मेथीचा कडवटपणा अजिबातही लागत नाही. इतकी छान भाजी बनून तयार होते. पनीरच्या भाजीला तोड देणारी ही भाजी आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.